अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना मी ज्योती आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी. श्री ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज हे अख्ख्या सृष्टीचा म्हणजे पूर्ण सर्व जगाचा कारभार ते पाहतात, म्हणून त्यांना आपण ब्रह्मांड नायक असे म्हणतो. तर अशा या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण सेवा किंवा आपण ज्या काही नित्यसेवा करतो दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही नित्यसेवा करतो स्वामी महाराजांच्या, त्या खूप खूप अशा आपलं आयुष्य बदलून देणाऱ्या अशा आहेत. अशा या श्री स्वामी महाराजांच्या सेवेमुळे आपल्या जीवनातील जी काही अडीअडचणी किंवा संकटे, अनेक प्रकारच्या समस्या, आजारपण, मुलांच्या शिक्षणातील समस्या, घरातील काही वास्तुदोष किंवा घरातील काही अडीअडचणी, लग्न कार्यामध्ये येणाऱ्या अडचणी, कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळे नक्कीच तुमच्या दूर होतील आणि सर्व काही संकटांपासून तुमची त्याच्यातून सुटका होईल. अशी ही श्री स्वामी समर्थ महाराजांची ज्या काही सेवा आहेत किंवा काही इतर प्रकारच्या अनेक प्रकारचे स्तोत्र पाठ किंवा अनेक प्रकारचे ज्या काही स्तोत्रपाठ किंवा अनेक प्रकारचे जे काही स्तोत्र पठण केलेले आपण करतो दैनंदिन जीवनामध्ये, ते सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर स्वामी महाराजांची जर सेवा करायची असेल तर प्रथम आपल्याला एक प्रकारची छोटीशी मूर्ती, धातूची असो किंवा तांब्या पितळेची असो, पण आपल्या घरामध्ये देवघरात स्वामी महाराजांची एखादी तरी मूर्ती किंवा फोटो असलाच पाहिजे, तरच आपण स्वामी महाराजांची सेवा करू शकतो. तर ती मूर्ती किंवा फोटो जे काही तुमच्याकडे असेल, जर फोटो असेल तर स्वच्छ असा फोटो कपड्याने पुसून घ्या. मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर आपण अभिषेक करावा. निदान पाण्याचा अभिषेक केला तरी चालेल, जर दुधाचा करत असाल तर दुधाचा करा. जर प्रथम तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे, नंतर दुधाचा अभिषेक करायचा आहे, नंतर परत पाण्याचा अभिषेक करून मूर्ती स्वच्छ अशी धुवून पुसून घ्यायची आहे. मूर्तीला किंवा फोटोला तुम्ही अष्टगंध किंवा चंदन लावायचे आहे. त्याचबरोबर स्वामींना धूप, आरती आणि आपली अगरबत्ती ओवाळायची, दिवा लावायचा आहे. स्वामींना आवडणारे जर चाफ्याचं फूल मिळत असेल तर लावा, नसेल मिळत जे काही कोणतं फूल तुमच्याकडे उपलब्ध असेल ते सुद्धा वाहिलं तरी चालेल. त्याच्यानंतर स्वामींची नित्यसेवा झाल्यानंतर रात्री तुम्ही स्वामी महाराजांना आपल्या नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचा पदार्थ, जसं फळांमध्ये केळं, संत्री आहे, मोसंबी आहे, किंवा मिठाईमध्ये लाडू, बेसनाचे लाडू स्वामी महाराजांना आपल्या खूप आवडतात, पेढा आहे ते दाखवा. नसेल तर आपल्या घरामध्ये जे आपण वरण भात, डाळ भात, भाजी पोळी जे काही नैवेद्य असेल ते सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना दाखवू शकता. अगदी नसेलच तर दुधाचा किंवा साखरेचा नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवू शकता. जे असेल त्याचा नैवेद्य दाखवा. असं काही नाही की तुम्हाला स्वामींना जे आवडतं तेच दाखवा, असं काही नाही. जे तुमच्याकडे घरामध्ये बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य जरी स्वामी महाराजांना दाखवला तरी चालू शकतो. तर चला आज आपण बघूया स्वामी महाराजांची कोणती आपण नित्यसेवा केली पाहिजे. तर रोज आपण एक माळी किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ यांची एक माळ किंवा 11 माळी जप केला पाहिजे. जर कमीत कमी 11 माळी जर तुमच्याकडून होत असेल तर करा, नसेल होत तर एक माळ जरी केली तरी चालेल. कारण आजकाल सर्व नोकरीमध्ये असतात, घरातली कामं असतात, प्रत्येकाला धावपळीचं जग आहे, त्यामुळे कोणाला 11 माळी शक्य जमत नाही. तर निदान नीट व्यवस्थित एक माळ जरी केली तरी चालू शकते, नाही जरी केली तरी हरकत नाही. 11 माळी जर तुमच्याच्याने होत असेल जपमाळ करायला तरी करू शकता. त्याचप्रमाणे दुसरं म्हणजे सेवा म्हणजे अत्यंत प्रभावी असा तारक मंत्र, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो तारक मंत्र आहे, जो आपल्याकडे जर नित्यसेवाचं जर कोणाकडे पुस्तक असेल तर त्याच्या पाठीमागे किंवा आरतीचं किंवा श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पाठीमागे पण असेल तर असू शकतो, नाहीतर यूट्यूब मधून तुम्ही सर्च करू शकता श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणून. श्री स्वामी तारक मंत्राचे अत्यंत असे प्रभावी असे त्याचे फायदे आहेत. तर तारक मंत्र हा एक वेळा रोज पठण केलाच पाहिजे. नाही जर जमत असेल तर 11 वेळा जरी केला तरी चालेल. कमीत कमी एक वेळा तरी रोजच्या रोज हा तारक मंत्र पठण केलाच पाहिजे. तर तारक मंत्र निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, नित्य हाय रे मना, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशक्य ही शक्य करतील स्वामी म्हणजे जी काही तुमच्या आयुष्यात संकटे आले ती अशक्य शक्यतेमध्ये होणार आहे. म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी असे स्वामी म्हणून गेले आहेत. त्यामुळे जी काही तुमची अडलेली नडलेली कामे असतील ते ह्या तारक मंत्रामुळे नक्कीच तुमची पूर्ण होतील. म्हणजे ज्या काही अडीअडचणी आल्या आल्या आहेत तुमच्या जीवनामध्ये त्या नाहीशा होऊन तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होण्यास या तारक मंत्रामुळे नक्कीच तुम्हाला मदत होईल. तर पहिलं म्हणजे झाली जपमाळ. रोज 1 किंवा 11 माळी जपमाळ करायची आहे, माळ जपायची आहे स्वामींची. श्री स्वामी समर्थ हा मंत्राची जपमाळ जपायची आहे. एक माळ म्हणजे 108 वेळा तुम्हाला तो जप करायची आहे. अशी एक माळ किंवा तुम्हाला जमत असेल तर 11 माळी करायची आहे. तसेच रोज 1 किंवा 11 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र पठण केला पाहिजे. आणि तिसरी नित्यसेवा म्हणजे अत्यंत महत्वाची अशी म्हणजे आपल्या श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोजचे 3 अध्याय रोजच्या रोज पठण झालेच पाहिजे. अत्यंत प्रभावी आणि रामबाण असं जे सारामृताचे जे 3 अध्याय आहे याची जीवनामध्ये अत्यंत असे त्याचे फायदे आहेत. जीवनामध्ये त्यांच्या अनेक जणांना खूप खूप फायदा झाला आहे, अनेक जणांच्या अडचणी दूर झाल्या आहेत. आता हे जे सारामृताचं जे जो कोणी पठण करेल त्यांची स्वामी महाराज नक्कीच सर्व काही इच्छा पूर्ण करतील. असे हे सारामृताचे रोजच्या रोज आपले 3 अध्याय क्रमशः वाचलेच पाहिजेत आपण. तर 3 अध्याय रोज का वाचावे असा प्रश्न पुढे पडेल. तर हा 3 अध्याय का वाचले पाहिजेत? तर जो पहिला अध्याय आहे म्हणजे प्रथम आपण जेव्हा स्टार्ट करतो जो पहिला अध्याय कशासाठी असतो तर पूर्वजन्मातील जे आपले कुकर्म म्हणजे आपण जे काही कर्म वाईट केलेले असतील ते नष्ट होण्यासाठी आपल्याला पहिला अध्याय वाचायचा असतो. 3 अध्याय का वाचले पाहिजे तर त्याच्यासाठी पहिला अध्याय. त्याच्यानंतर दुसरा अध्याय का वाचला पाहिजे तर आपण ज्या येणाऱ्या वर्तमान काळामध्ये आपली जी सद्बुद्धी आणि सद्बुद्धी आपल्याला चांगली घडावी किंवा आपल्या हातून चांगले कर्म, दुसऱ्यांची चांगले चिंतण्याची चिंतावे, नेहमी दुसऱ्याचं भलं व्हावं असं बघावं किंवा दुसऱ्याचं चांगलं घडण्यासाठी आपल्याला हा जो स्वामी चरित्र सारामृताचा दुसरा अध्याय पठण केला पाहिजे. आणि तिसरा अध्याय म्हणजे आपलं भविष्य, पुढील भविष्य जे काही येणारं आपल्या भविष्यात ज्या काही गोष्टी होणार आहे भविष्यामध्ये ते आपलं भविष्य उज्ज्वल आणि निरोगी होण्यासाठी आपण तिसरा अध्याय वाचला पाहिजे. म्हणजेच कसा वाचले पाहिजे म्हणजे पहिल्यांदा आपण पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय असे 3च अध्याय का वाचावेत त्याचं हे महत्व या अध्यायांमध्ये 3 अध्याय का वाचावेत त्याचं हे महत्व आहे. म्हणजेच कशासाठी करावे 3 अध्याय ते मी तुम्हाला सांगितले. म्हणजे आता समजा आपण आज 3 अध्याय वाचले म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा असे 3 अध्याय वाचले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी चौथा, पाचवा, सहावा असे 3-3च अध्याय वाचायचे आहेत, त्याच्यापेक्षा नाही जास्त वाचायचे आपल्याला. 3-3 अध्याय रोज आपण आपल्या सेवेमध्ये पठण केलेच पाहिजे.
अशा प्रकारे ही जी नित्यसेवा आहे ही स्वामी महाराजांची आपण केली पाहिजे. तसंच हे श्री दिंडोरी प्रणीत श्री स्वामी चरित्र सारामृत आहे, ज्याच्यात आपल्या श्री गुरु माऊलींनी आपल्यासाठी छोटे छोटे अध्याय तयार केले आहेत, म्हणजे जे आपल्याला सहज वाचता येतील किंवा आपल्याकडून पटकन हे 21 अध्याय रोजच्या रोज पठण होतील, म्हणजे रोज 3-3 अध्याय असे पठण होतील. त्यासाठी आपल्या गुरु माऊलींनी हे 21 अध्यायाचं छोटीशी हे पुस्तक सारामृताचं आहे. आणि हे जे आधीचे मी दाखवले तुम्हाला, ते मी जेव्हा पहिल्या वेळेला जेव्हा मी स्वामींच्या सेवेमध्ये रुजू झाली, स्वामींचा मला जशी प्रचिती यायला लागली, तेव्हा मी जेव्हा स्वामी अक्कलकोटला गेली स्वामींच्या चरणी, तेव्हा मला तिथे मी हे जेव्हा पुस्तक घेतलेलं तेव्हा मी हे वाचायचे. ह्याच्यातले 3 अध्याय थोडे मोठे आहेत पण तरी पण मी रोज वाचायची. आणि नंतर मी दिंडोरी प्रणीतमधून हे दुसरं हे गुरुमाऊलींनी आपल्यासाठी बनवलेलं श्री स्वामी चरित्र सारामृत आहे, पोथी आहे छोटीशी, ती मी घेऊन आली. तर अशा प्रकारे श्री स्वामी महाराजांची आपण रोजची सेवा, नित्यसेवा कोणती केली पाहिजे हे मी आज आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितले. तर आजचा व्हिडिओ जर माझा तुम्हाला चांगला वाटला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.